आपला वसई विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता. मुख्यालय येथे आपल्या दुसऱ्या मजल्यावर जे पार्किंग आहे तिथे मी प्रभारी आयुक्त म्हणून ती आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या एकशे पंधरा असून स्त्रियांसाठी एकूण अठ्ठावन्न पद जे आहे ते आरक्षित झालेले आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण पाच पद असून तीन पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण पाच आपल्याकडे सदस्य संख्या असून तीन पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण एकतीस पद असून सोळा पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आणि सर्वसाधारणमध्ये एकूण चौऱ्याहत्तर पद असून स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती सतरा ते चोवीस मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
वसई विरार शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी जे आरक्षण आरक्षण सोडत जी आहे ही आज पार पडलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी पालघरच्या जिल्हाधिकारी तथा वसई विरार महापालिकेच्या प्रभारी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या उपस्थितीमध्ये ही जी आरक्षण सोडत जी आहे ही पार पडलेली आहे. एकूण एकोणतीस प्रभागासाठी ही आरक्षण सोडत होती. त्यामध्ये एकशे पंधरा सदस्य जे आहेत यासाठी ही आरक्षण सोडत आहे. त्यापैकी जवळपास अठ्ठावन्न जागा ज्या आहेत ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती सदस्य संख्या ही पाच आहे आणि पाच पैकी तीन जागा ज्या आहेत ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तर अनुसूचित जमाती सदस्य संख्या पाच आहे, त्यामध्ये सुद्धा तीन जागा ज्या आहेत ह्या एस टी महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तर नागरिकांचा प्रवर्ग ओबीसी साठी जे आहेत ह्या एकतीस जागा आहेत, त्यापैकी सोळा जागा ज्या आहेत ह्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. तर सर्वसाधारणमध्ये चौऱ्याहत्तर जागा आहेत, एकूण त्यापैकी छत्तीस जागा ज्या आहेत ह्या महिलांसाठी ज्या आहेत ह्या राखीव करण्यात आलेल्या आहेत. अतिशय या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं आणि जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी जी आरक्षण सोडत जी आहे ही पार पडलेली आहे. जवळपास आपण जर बघितलं तर पूर्ण सभागृह या ठिकाणी खचाखच भरलेला आहे. सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिक या आरक्षण सोडतीसाठी या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय पारदर्शक पद्धतीनं वसई विरार महापालिकेची एकशे एकशे पंधरा सदस्य संख्या असलेल्या एकोणतीस प्रभागासाठी ही आरक्षण सोडत आता पार पडलेली आहे. सतरा तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत या आरक्षण सोडतीवरती हरकती घेण्याचा सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोणत्या नागरिकांना यामध्ये जर या ठिकाणी हरकती असतील तर त्यांनी ठरल्यासारख्याप्रमाणे हरकती घ्याव्यात असं आव्हान सुद्धा या ठिकाणी पालघरच्या जिल्हाधिकारी तथा वसई विरार महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलेलं आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.